नमस्कार. आज नागठाणचं मैदानात आणि ह्या मैदानात कोणकोणती बैल आले, तसं आता सेमीसाठी प- कोणती कोणती बैल पात्र झाली ती पण या व्हिडिओ मार्फत पाहूया. सातारा एक्सप्रेस बलमा. नमस्कार.
नमस्कार.
जीवन ड्रायव्हर आहे ना, म्हणजे सगळे जाऊन आले आहे ना?
हो.
सुंदर तो पक्ष ना?
पक्षा बल्या ती बाल्या तिथं माग आहे.
बाल्या. ती नाही आणली आज?
हो, तिने आणली.
कारण अं, बऱ्यापैकी मैदानात राहतात गाड्या आहे ना?
हो, रात्री.
जीवन ड्रायव्हरांचे कसं कसं नियोजन कोणी केले आज काय?
हा, ड्रायव्हरने गेलंय.
सगळं का?
हो, सगळं ड्रायव्हरने गेलं.
ओके. पडली कुठली गाडी अजून का नाही?
नाही, सुंदरची पळाली हा.
हां.
पण मी पुढे नव्हतो गेलो.
ओके ओके, शुभेच्छा.
हा.
नमस्कार.
नमस्ते.
काय काय आणले आज?
आज माणिक भारत.
आणि हो, घरचीच आहे?
भारत. हो, घरचीच गाडी आहे.
मानिकांवर किती वाटत पाहिली?
सहाव्या गटात.
कशी पडली गाडी काय?
चांगली पळाली.
मानिक कनेरखेडचा ना?
हो, कनेरखेडचा माणिक माणिक आणि ह्यो जीवनाप्पा देडगे नांदेड सिटी यांचा भारत.
तो आहे का? तुमच्याकडेच असतो?
नाही नाही, तो करंजीपूलमध्ये असतो पक्षा ग्रुप.
हां हां हां. आज नियोजन कसं काय लागलं होतं?
नियोजन ते आप्पांनीच केलं.
होय का?
हां.
चालतंय, चांगलं झालं आहे ना, चांगली पाहिली गाडी.
हां. हो हो.
शुभेच्छा.
हां.
गावकरांचा हिंद केसरी स्वामी गणेश, नमस्कार.
नमस्कार.
किती वाजता आलास काय आज?
नमस्कार.
कोणावर आज नियोजन?
आज बनवडीचा सोन्या.
कसं काय केले वेगळा पहिल्यांदा आहे नियोजन तरी पण.
हो, पहिल्यांदा. बरेच दिवस झालं चाललं होतं पळवायची गाडी.
हां हां, कसं वाटते रान?
मग आज योग रान चांगला आहे, पल्ला भरपूर आहे आज.
पळेल ना गाडी चांगली?
पळाल चांगली पळ.
चालतं. किती वेळ गटात आहे?
एकतीस.
बारका स्वामी नाही आणला?
नाही नाही, परवा ते पळायला सुरू.
चालतं, शुभेच्छा.
हा, नमस्कार.
काय नाव म्हणलं पाहिलं तू?
खंड्या.
कुठला?
हा, बाकरवाडीचा खंड्या.
अक्करवाडी. पहिल्याच गटात पाहिली बाई?
पहिल्याच गटात.
कोण होता पायरा काय?
हा, पैराज कर्जपूलचा बाजी.
पायरा काय होता? बाजीबरोबर चांगली पळ.
हा.
करंट सुंदर का?
हा, सुंदर.
कशी पडली गाडी काय सांगाल?
हा, पळाली, चांगली पळाली.
ड्रायव्हर काय म्हटलं, कसं स्पीड लागली?
ड्रायव्हर म्हणाला एक नंबर स्पीड लागते.
शुभेच्छा तुम्हाला.
हो.
चल, चिकी आणलास?
नमस्कार. हा, चिक्या.
कसं काय नियोजन, पडली गाडी?
नाही अजून.
कोणावर आहे?
मानगरचं वादळ.
चांगलं केलं नियोजन.
हा.
पहिल्यांदाच केलंय वादळ?
नाही, पहिल्यांदाच केलं.
चालतं, शुभेच्छा.
धन्यवाद.
काय काय आणलं आज?
अजय काय दररोज करायचा नांद्या.
दररोज करांचा नादा. कसं काय नियोजन आज, कोणावर पायरा?
पायरा ते बरोबर आहे. पायरा काय माहिती.
ड्रायव्हरने केलाय काय?
हो, ड्रायव्हरला केला.
चालतं, चांगलाच केला असेल आहे ना? बरेच फायनल दिसते, कुठं कुठं राहिले आता सीझनला?
आता ओडूजला एक नंबर केला.
हा, अजून?
अं, त्या दिवशी लोणीत राहिला.
होय का? चांगलं आहे नियोजन आहे ना. शुभेच्छा तुम्हाला. कुठलं? सुरलीचा बलबान ते शेजारचं. पायरा कोणावर आहे? ड्रायव्हरने केलाय काय? ड्रायव्हरने केला का पायरा? चालतं.
नमस्कार.
काय काय घेऊन आलायस? काय काय नाव आहेत?
रायफल रायफल.
आणि यो?
छोटा बेरा.
छोटा बिरा. कुठलं गाव?
कळंद्रवाडी.
हे छोटा बिरा होय?
हा.
आणि ते मोठा बिरा कुठं असतो?
मोठा दुसऱ्या नियोजनात पळतो.
होय का?
हा.
कसं कसं पैराज?
पैरा भावानं केला.
होय का? दोघांचं वेगळं आहे ते.
हो, वेगळं वेगळं.
चालतं, शुभेच्छा.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्ते.
काय नवीन वस्तू का आणल्या वाटतं?
हो, एक नवीन वस्तू आणली.
कधी आणल्या?
आणली की आता झाले की महिना झाला.
कशी पळते काय आपल्या इथे?
वस्तू दुई खाली पब्लिकला पळत्या.
हा, कशातली भाऊ वस्तू आहे नेमकी? चकड्यातली का घोडा गाडीतली?
गोड्यातला आहे बैल.
स्पीड लय लागेल आपल्या इथं आहे ना?
हो, गती लागणार गाडीला आणि पैरा बी चांगला आहे आज आपल्याला.
हा.
कुरुळकरांचा बापूंचा राजा आहे आज.
राजा आहे व्हय.
हो.
कसं कसं नियोजन केलं?
काय बापूंना फोन केला, म्हणलं बापू जवळचं मैदाना बैल द्यायला लागतो या. बापू म्हणले चालतंय पळूया.
हम्म. आणि ते शेजारचं?
हा, ती काय शेजारीच बांधा राजा.
हा, राजाच आहे व्हय.
हम्म.
ओके बापू नमस्कार. काय सांगाल, कसं कसं नियोजन लागले आज?
काय त्यांनी फोन केला, मला म्हटले पळूया का, तर पळूया म्हटलं.
नवीन नवीन वस्तू बरं आहे ना?
नवीन वस्तू आहे म्हटलं, काय तरी होईल म्हटलं, बघूया.
चालतं, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
काय नाव आहे पाहिलं आपले?
तायमान.
कुठला?
मुळशी.
मुळशीकरांचा थांबून. कसं कसं आज नियोजन निघालाय ना पळायला?
हो, निघाले पळा.
कोणावर आहे?
कन्हैया.
का नाही का कुठला?
हा, सचिन मामा पिंपोडेचा.
कसं काय पहिल्यांदाच केलंय?
हा, हो, पहिल्यांदा पहिल्यांदाच नियोजन.
पहिल्यांदाच केलं तुझं? काय गुलाल आपलं कुठं कुठं?
गुलाल आपले आहेत, पाच सहा गुलाल आहेत.
शुभेच्छा तुम्हाला.